नमस्कार मित्रांनो, मी Astro Abhiraj आणि आज आपण बोलणार आहोत घरातील एक अत्यंत शुभ वास्तूबद्दल, मोरपीस. मोरपीस घरात ठेवल्याने नशीब बदलतं, नकारात्मक ऊर्जा संपते आणि बुद्धी, करिअर, पैशाचं भाग्य खूप वाढतं. हे तुम्ही नक्की ऐकलं असेल, पण योग्य जागी, दिशा आणि नियम पाळले तरच फायदा मिळतो. चुकीच्या जागी मोरपीस ठेवला तर लाभ थांबतो. आज मी तुम्हाला वास्तूनुसार मोरपीस कसा ठेवावे हे स्टेप बाय स्टेप अगदी वैज्ञानिक, पारंपरिक आणि मिश्रातून सांगणार आहे. मोरपिसाचा आध्यात्मिक आणि ऊर्जा गुण. मोरपीस का शुभ मानला जातो? नजर लागून संरक्षण, राहू केतू दोष कमी करणं, नकारात्मक ऊर्जा शोषून घरातील भांडणं कमी करणं, मन शांत ठेवणं, करिअर, विद्या वृद्धी. हिंदू शास्त्रानुसार मोरपिसाचा संबंध आहे श्रीकृष्ण आनंद, प्रेम, प्रसन्नता, सरस्वती विद्या, बुद्धी, इंद्र समृद्धी आणि सौभाग्य. म्हणजेच मोरपीस पॉझिटिव्ह व्हायब्रेशन जनरेटर आहे. घरातील मोरपीस कुठे ठेवावे? वास्तुशास्त्रामधील सर्व उत्तम दिशा. पहिली, ईशान्य दिशा, नॉर्थ ईस्ट, सर्वात शुभ. ज्ञानवाढ, मुलाचा अभ्यास, कॉन्सन्ट्रेशन, नकारात्मक ऊर्जा दूर, आध्यात्मिक लाभ. घरातील एक ते तीन मोरपीस पाण्याच्या भांड्याजवळ किंवा देवघरात बाजूला ठेवा. दुसरं, पूर्व दिशा, ईस्ट, बुद्धी, करिअर, स्पर्धा परीक्षा, नोकरीत वाढ, कम्युनिकेशन सुधार. स्टडी टेबल, ऑफिस टेबलवर मोरपीस पूर्व दिशेला ठेवा. तिसरं, उत्तर दिशा, नॉर्थ, आर्थिक वाढ, चांगला निर्णय, money flow, business opportunities. Cupboard, लॉकरजवळ किंवा नॉर्थ वॉलवर मोरपीस ठेवा. चौथं, दक्षिण पश्चिम, साऊथ वेस्ट, नात्यात स्थिरता, पती पत्नीमध्ये प्रेम, भांडण कमी, विश्वास वाढ. बेडरूममधील साऊथ वेस्ट कॉर्नरला स्मॉल वेजमध्ये मोरपीस ठेवा. मोरपीस कसा ठेवावे? पहिला, एकदाच घेतलेला पीस ठेवा. कधी न पडलेला पीस पवित्र ऊर्जा असते. दुसरा, नेहमी विषम संख्येत ठेवा. एक, तीन, पाच, सात. सात सर्वात शक्तिशाली सेट. तिसरं, काचेचा ग्लास वॉल बेसमध्ये ठेवा, डस्ट फ्री अँड क्लीन. चौथं, रोज उजेड मिळेल अशा ठिकाणी ठेवा, सनलाईट ऊर्जा सक्रिय. पाचवं, मोरपीस कधीही बिछाण्याखाली किंवा बाथरूममध्ये ठेवू नका, बॅड लक इन्क्रीजेस. कोणत्या ठिकाणी ठेवू नयेत? Kitchen, bathroom, store room, footwear rack, south direction, भांडण वाढू शकतं. मंदिरात थेट देवासमोर नाही, बाजूला वरतीच ठेवा. हे ठिकाण निगेटिव्ह व्हायब्रेशन तयार करतात. मोरपिसाचे फायदे. पहिला, नशीब तेज होतं, लाईफमध्ये अचानक बदल, योग्य संधी, योग्य लोक भेटतात. दुसरं, इव्हिल I protection, नजर, मत्सर, इशारा थांबते. तिसरं, राहू केतूचा प्रभाव कमी, ॲस्ट्रॉलॉजिकल प्रोवन.
चौथं, भांडण, गोंधळ, तणाव कमी, घरातील वातावरण हलकं होतं. पाचवं, मुलांच्या अभ्यासात सुधारणा, मेमरी फोकस वाढते. सहावं, पैसे अडकलेले कामात सुटतात, नॉर्थ डायरेक्शनमध्ये ठेवल्यास फायदा. नशीब बदलणारे विशेष उपाय. उपाय पहिला, फ्रायडे मनी फ्लो रेमडी. तीस तीन मोरपीस, एक कापूर, एक राईस ग्रेन लॉकर तिजोरीत ठेवा. रिझल्ट, पैशाचं भाग्य स्थिर प्लस वाढ. उपाय दुसरा, इव्हिल I remedy. मुख्य दरवाजाजवळ वर एक मोरपीस लावा, घरात वाईट शक्ती प्रवेश करत नाही. उपाय तिसरा, करिअर बूस्टर. स्टडी टेबलच्या उत्तरेकडे पाच मोरपीस ठेवा, फोकस, सक्सेस, प्रमोशन. उपाय चौथा, love hormone remedy. Bedroom south west कॉर्नरला तीन मोरपीस गुलाबी दिव्यासोबत पती पत्नीमध्ये प्रेम वाढतं. उपाय पाचवा, निगेटिव्ह एनर्जी क्लीननेस. प्रत्येक पौर्णिमेला मोरपीस चांदण्याच्या उजेडात पाच मिनिटं ठेवा, रिचार्ज होतो. मोरपीस शुद्धीकरण क्लीननेस पद्धत. कापूर, धूर, चंदन किंवा श्वेत फुलांचा सुगंध, प्रार्थना, ओम उच्चार यामुळे मोरपिसाची ऊर्जा दहा पट वाढते. तर मित्रांनो, मोरपीस घरात ठेवणं अत्यंत शुभ आहे, पण योग्य दिशा, योग्य नियम, योग्य उपाय पाळले तरच त्याचा लाभ पूर्ण मिळतो. जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा Astro Abhiraj आणि कमेंट करा तुमच्या घरी मोरपीस कुठे ठेवलेला आहे. धन्यवाद.